फुटला असा काय काय माहित.
शाबास.
त्या ह्याच्यावर बाजू काय रोहनदा तार ठेवून.
कशावर? सारो, ए सारो, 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 ए सारो,
हे सारा,
ए सारो, नको नको नको, मला वाटलं काय काय सारो आहे की काय.
नको सारा नको. तू नाही खाली चिखल जोपर्यंत भाजत नाही तोपर्यंत काय होणार नाही.
ह्या भोसरीच्याला देणार ना मी झाट मारी. सकाळी बाईकवर बघितली मादरचोतला. सकाळी बाईक मला तुला बघितली तो कसाच.
आपण इथने घालाय सागरचा पोर बघ.
अंडा फुट गया भाई.
कुठला फुटलाय?
राजू सगळी वाट लागली राजू.
बाहेर येते
उभं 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 उभं.
पडला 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 पडला. जाणपण
तो कसा काय हाती फुटला एवढा?
धडाधड
भेंडी धडाधड अंडी फुटत आहेत, काय करू शकत नाही. एवढी राहिली आमची फुकटची अंडी वेस्ट गेली.
फुटला असा काय काय माहित. तापलेला तो जाम.
ए भे माझा अंडा दे थांब.
तिकडे अंडा काढून ठेवलाय बघ तुझा.
आणि माझा एक अंडा भेंचू त्या आहे रे, हे भेंचू कच्ची ठेवली ना.
आगे आगे लावण्या फुटलं.
हो साईडला साईडला.
ए मी किनर आहे रे, कशा टेन्शन लावतो मग मी आहे ना किनर वेड्यानो.
पिचकारा बाळाच्या.
फक्त आवाज द्या, फक्त आवाज द्या.
आज काळजी कसा शिजलाय.
हो.
ए कोण आहे तो भावीच्या गाडीत.
मीच लवडा भेट करतोय.
हा उकडा मी याला तेच बोलतो, उकडा उकडा.
अरे मला काय झाटा आहे.
जाटा इथं बसले ना तुम्ही.
ए, जा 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 तुम्ही जा. नाही, तुम्ही जा.
घेणार ना तो कुणाला?
जवळ.
अरे लवड्या. घाण केली भेंचोद.
एक दिवस पीस.
ए पम्या, तो देव.
या त्याला आता दे. दुर्वा दे.
पत्र वाटेल तिकडं.
ए, दुर्वा द्यायचा. लावला दे दुर्वाला.
इथे ना.
आणि त्याला आहे आहे ना रोहित तुला.
पत्र वाटेल तू पण.
झाला साधा इकडे बघ, साधा इकडे बघ.
खा आता.